नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर काय सांगू रे बाप्पानो तुम्ही आंधळ्याचे चेले काय सांगू रे बाप्पानो तुम्ही आंधळ्याचे चेले नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले वा, वा। सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून आणि शेवटच्या ओळीत पुन्हा होऊन नेकरू नदी वाजविते वाळा पुन्हा होऊ न लेकरू नदी वाजवी